नुकताच महाडमध्ये माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. याचेच औचित्य साधून शिवसाई कबड्डी संघ सरेकाली महाड यांनी महाड कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेनुसार भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस भगवा चषक आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे महाडचे पदाधिकारी यांनी या कबड्डी स्पर्धेचे नियोजन केले होते. या स्पर्धेला आमदार भरतशेठ गोगावले यांची सुकन्या कोमल गोगावले या कबड्डी स्पर्धेला उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले आणि कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन करून कबड्डीची स्पर्धा सुरू करण्यात आली. मोठ्या जल्लोषात महाडकर देखील या कबड्डी स्पर्धेचा आनंद लुटताना यावेळी पाहायला मिळत होते.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त आमचे पितृतुल्य आमदार सन्माननीय भरत शेठ गोगावले आणि आमचे युवा नेतृत्व सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या माध्यमातून शिवसाई कबड्डी संघ सरेकरवाडी आयोजित या ज्या आजच्या भव्य कबड्डी स्पर्धा आपण पाहतात, या स्पर्धा सालाबादप्रमाणे होत आहेत आणि बरेच संघांनी या, या याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. अतिशय सुरेख असं नियोजन आमच्या या सरेकाळी शिवसाई कबड्डी संघाच्या माध्यमातून झालेलं आहे.
या स्पर्धेत प्रथम क्रमांक जय बजरंग चोचिंदे, द्वितीय क्रमांक जय भवानी चांभारखिंड, तृतीय क्रमांक शिवसाई सरेकर आळी यांना मिळाला. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.